कसला घोळ आहे, पैसा चाललाय कुठं? आणि असे अनेक शेतकरी आहेत रेणापूर तालुक्यात की केवायसी करून त्यांचे पैसे पडत नाही. आणि विमा, गतवर्षीचा विमा हा दुष्काळात रेणापूर तालुका घेतल्यामुळे 100% विमा हेक्टरी 50,000 रुपये हेक्टरी विमा द्यावा.
जय भीम. आज आपण पोलीस स्टेशन रेणापूर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी शेतकऱ्यांचे कैवारी, शेतकऱ्यांच्या हितासाठी अहोरात्र परिश्रम करणारे, शेतकऱ्यांना Shetkari हा माझा हा संपन्न व्हावा, त्याच्या हक्काचं घामाचं दाम मिळावं, त्याला भीक नको, त्याच्या कष्टाचं आणि शेतीमालाच्या हमीचा भाव मिळावा यासाठी अहोरात्र परिश्रम करणारे आणि संघर्ष करणारे संघर्ष नायक गजानन बोळंगे सर आपल्यासोबत उपस्थित आहे, ज्यांनी की शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी रेणापूर ते मंत्रालयापर्यंत लॉंग मार्च काढून, पायी मोर्चा काढून एक मोठं आंदोलन उभा केलं होतं आणि त्या मोठ्या आंदोलनातून राज्यभर त्यांची ओळख झालेली आहे. आज ते पोलीस स्टेशन रेणापूर येथे 10 जून रोजी शेतकऱ्यांच्या पीक विमा असेल किंवा ऊसाचा भाव असेल, अनुदान असेल, केवायसी असेल किंवा विविध समस्यासाठी त्यांनी रास्ता रोको आणि रेणापूर शहर कडकडीत बंद करण्याचा निर्णय घेतला आहे शेतकरी संघटनेच्या मार्फत. तर त्यांच्याशीच आपण जाणून घेऊ की हा बंद कसा आहे नेमकं.
शुक्रवारी मी शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नावर तहसीलदार कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केला होता. जवळजवळ 2 ते 3 तास हा ठिय्या आंदोलन चालला होता आपला. आणि या आंदोलनानंतर असं निष्पन्न करण्यात आलं की जे आता अनुदान येत आहे त्याची केवायसी करून देखील एक महिना झालं. ते आहेत केशव माने, यांनी केवायसी करून एक महिना झाला. एक महिना झाला तरी त्यांच्या खात्यावर पैसे येत नाही. त्याची चौकशी केली असते तहसीलमध्ये, आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही बँकेत जावा, बँकेत आधार लिंक करून घ्या. पण आम्ही बँकेतून आधार लिंक करून घेतलं, आधार लिंक केलं तर आधार अपडेट देखील करून घेतलं, सगळं जरी करून घेतलं तरी पैसे पडत नाहीत. हे कसला घोळ आहे, पैसा चालला आहे कुठं? आणि असे अनेक शेतकरी आहेत रेणापूर तालुक्यात की केवायसी करून त्यांचे पैसे पडत नाहीत. आणि विमा, गतवर्षीचा विमा हा दुष्काळात रेणापूर तालुका घेतल्यामुळे 100% विमा हेक्टरी 50,000 रुपये हेक्टरी विमा द्यावा यासाठी आम्ही रेणापूर बंदची हाक Shetkari sanghatna लातूर जिल्हा गजानन बोळंगे व आमचे सर्व कार्यकर्त्यांनी पुकारलेला आहे. आणि आम्ही त्या दिवशी भव्य असा रस्ता रोको करणार आहे. भव्य असा रस्ता रोको करून हा शासनाचा निषेध करणार आहे की रेणापूर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर असताना दुष्काळ उपाययोजना कुठल्या लागू केल्या, कोणत्या लागू केल्या आणि पीक विमा का आला नाही, सरसकट अनुदान का वाटप होत नाही, असे शेतमालाला भाव नाही आणि कारखान्यांनी जवळजवळ आपल्या आजूबाजूचा परिसरातला सगळा ऊस नेलेला आहे. लातूर जिल्ह्यातल्या सर्व कारखान्यांना माझी विनंती आहे की हा दुष्काळाची दिवस आहे, शेतकरी हा मोडकळीस आलेला आहे, त्यांना खूप पैशाची गरज आहे. 3100 रुपये प्रमाणे भाव काढावा, ऊसाचा भाव हा 3100 रुपये प्रमाणे त्यांनी काढावा. आता अनेक कारखान्यांनी ऊसाचा भाव डिक्लेअर केलेला आहे, तो भाव बरोबर नाही, त्यांना 3100 रुपये भाव मिळावा. यासाठी अनेक मागण्यासाठी आम्ही हे रस्ता रोको आंदोलन दिनांक 10 जून सोमवार रोजी पिंपळफाटा रेणापूर येथे करणार आहे. यासाठी माझं विनंती आहे की सर्व पक्षीय आंदोलन व्हावं, कारण की हा कुठल्याही पक्षाचा काही संबंध नाही, फक्त शेतकरी आणि शेतकऱ्यासाठीच हे आंदोलन आहे. सर्वांनी शेतकऱ्यांनी आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि सक्रिय सहभाग नोंदवावा.
तर अशा पद्धतीने गजानन बोळंगे सरांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी भव्य असे आंदोलन या ठिकाणी उभा केलेलं आहे. तर सर्व त्यांच्या वतीनं त्यांनी आवाहन केलेलं आहे की सर्व शेतकरी बांधवांनी या बंदमध्ये किंवा या रास्ता रोकोमध्ये सहभागी होऊन हा कायदेशीर आणि लोकशाही मार्गाने यशस्वी करावा. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी.